महाराष्ट्रातील सर्व लोकसभा मतदारसंघातील निवडणुका या पार पडल्या असून आता प्रत्येकजण वाट पाहत आहे ती म्हणजे चार जूनची. होय, येत्या चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. भारत देशाचा नवीन पंतप्रधान कोण, नरेंद्र मोदी की राहुल गांधी, हे पाहण्याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. त्यापूर्वी आपण पाहणार आहोत सतत राजकीय चर्चेत असणाऱ्या काही जिल्ह्यातील ओपिनियन पोल्सनुसार कोण विजयी होणार तर कोणाच्या पदरात पराभव पडणार. नमस्कार मित्रांनो, मी बालाजी मस्के स्वागत करतो माझ्या SPECIAL REPORT BY Balaji या यूट्यूब चॅनलवर. तर पाहूयात काही जिल्ह्यातील ओपिनियन पोल्सनुसार कोण विजयी होणार तर कोणाला पराभव स्वीकारावा लागणार. मुंडे बहीण भावामुळे सतत राजकीय चर्चेत असणाऱ्या बीड जिल्ह्यात यावेळेस खूप अटीतटीची लढत पाहायला मिळाली. विद्यमान खासदार असणाऱ्या प्रीतम मुंडे यांचे तिकीट कापून भारतीय जनता पार्टीने पंकजा मुंडे यांना रणांगणात उतरवले. तेथूनच खरी राजकीय डावपेच रचायला सुरुवात झाली. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने बजरंग सोनवणे यांना तिकीट देऊन दुहेरी लढत निर्माण केली. बजरंग सोनवणे व पंकजा मुंडे ही लढत खूप चुरशीची झाल्याचे पाहायला मिळाले. एकेकाळी पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवून विजय मिळवलेले धनंजय मुंडे या निवडणुकीत मात्र भाऊ माझा पाठीराखा या उक्तीप्रमाणे पंकजा मुंडे यांची सावली बनून उभे होते. तर दुसरीकडे तलवार आणि ढाल घेऊन आपल्या मावळ्यांसोबत जणू युद्धासाठी तळ ठोकून पंकजा मुंडे यांच्या विरोधात दिसून आले ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. त्यांच्या या मराठा फॅक्टरचा बजरंग सोनवणे यांना नक्कीच फायदा झाला, परंतु येथे पंकजा मुंडे याच आघाडीवर राहतील असे चित्र दिसून येत आहे. या लोकसभेत बोगस मतदान झाल्याच्या बातम्याही समोर आल्या आहेत. लातूर जिल्ह्यातील गेली दोन टर्म भारतीय जनता पार्टीसाठी एकेरी असलेली निवडणूक यावर्षी देशमुखांच्या मास्टर स्ट्रोकमुळे दुहेरी झाली. इथे खरी लढत होती ती काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांच्यात. सुधाकर शृंगारे यांच्या पाठीमागील कार्यकाल व विकास कामे पाहता लोकांची त्यांच्यावर नाराजगी दिसून आली व लातूर जिल्ह्यामध्ये एकच सूर उमटला तो म्हणजे एकच फॅक्टर काळगे डॉक्टर. व मराठा फॅक्टरनुसार मराठा आरक्षणास विरोध करणाऱ्यांना पाडा या मनोज जरांगे पाटलांच्या समीकरणामुळे इथे काळगे डॉक्टरांचा विजय निश्चित दिसत आहे.
काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्यात अशोकराव चव्हाण यांच्या भारतीय जनता पार्टीमधील पक्षप्रवेशामुळे काँग्रेसवर हवा तसा परिणाम झाला नाही, तर उलट भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना इथे संघर्ष करावा लागला व काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना जनतेने पाठिंबा दिल्याचे चित्र दिसून आले. त्यामुळे वसंतराव चव्हाण हे येथून विजयी होतील असे मानले जात आहे. हे होते या तीन जिल्ह्यातील ओपिनियन पोल्सनुसार विजयी होणारे उमेदवार. बीड जिल्ह्यातून पंकजा मुंडे, लातूर जिल्ह्यातून डॉक्टर शिवाजी काळगे व नांदेड जिल्ह्यातून वसंतराव चव्हाण.